नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. संपूर्ण ऐका, स्वामी संदेश तुमच्या आयुष्याचा मार्ग बदलू शकतो. दररोज तुमच्या सर्व चिंता, यश, अपयश आणि अपूर्ण इच्छा एका गाठोड्यात बांधा. ते गाठोडे मनापासून आणि संपूर्ण विश्वासाने स्वामींच्या चरणी अर्पण करा. ही समर्पणाची क्रिया तुम्हाला दिवसाच्या सर्व ओझ्यातून मुक्त करते. जेव्हा तुम्ही एखादे कठीण कार्य श्रद्धेने हाती घेता, तेव्हा तुम्ही कधीच एकटे काम करत नाही. स्वामी तुमच्या मदतीसाठी एक अदृश्य टीम नियुक्त करतात. यात सकारात्मक ऊर्जा, योग्य वेळी सुचलेली बुद्धी आणि अनोळखी लोकांकडून मिळालेली अनपेक्षित मदत यांचा समावेश असतो. तुमचे यश हे या संपूर्ण टीमचे एकत्रित यश असते, ज्याचे नेतृत्व स्वतः स्वामी करतात. तुम्ही फक्त प्रामाणिकपणे तुमचा भाग पूर्ण करा. तुमचे मन हे एका अशा होकायंत्रासारखे आहे जे इच्छेमुळे आणि भीतीमुळे सतत भरकटू शकते, पण तुमच्या हृदयातील शांतीची भावना हाच तो खरा ध्रुवतारा आहे, जो कधीही आपली जागा बदलत नाही. कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी फक्त तुमच्या आतली शांतता तपासा. जिथे तुम्हाला खरी शांती जाणवेल, तिथेच स्वामींची इच्छा आहे आणि तोच तुमच्यासाठी योग्य मार्ग आहे. तुमच्या हृदयाच्या आवाजावर सर्वाधिक विश्वास ठेवा. ज्याप्रमाणे एक कुशल माळी बागेतील फुलेच नाही तर अनावश्यक गवतही उपटून टाकतो, त्याचप्रमाणे स्वामी केवळ तुमच्यात चांगले गुण वाढवत नाहीत, तर ते तुमच्यातील अहंकार, क्रोध आणि मत्सर यांसारखे तणसुद्धा काढून टाकतात. ही आध्यात्मिक साफसफाई सुरुवातीला वेदनादायी वाटू शकते, पण तुमच्या आत्म्याच्या सौंदर्यासाठी ती अत्यंत आवश्यक आहे. त्यांच्या या कार्यावर पूर्ण विश्वास ठेवा. स्वामींची कृपा ही तुमच्या जीवनातील अदृश्य मांडणी म्हणजेच स्कॅफोल्डिंग आहे. जेव्हा तुमच्या जीवनाचे पुनर्निर्माण सुरू असते आणि तुम्हाला आतून तुटल्यासारखे आणि अस्थिर वाटत असते, तेव्हा हीच अदृश्य मांडणी तुम्हाला पूर्णपणे कोसळू देत नाही. ती तुम्हाला तोपर्यंत आधार देते जोपर्यंत तुम्ही पुन्हा मजबूत होत नाही. या अदृश्य आधारासाठी नेहमी कृतज्ञ रहा. तुम्ही जे काही कर्म करता ते एका आध्यात्मिक बँकेत जमा होते. तुमचे पुण्य ही तुमची बचत आहे, पण तुमचे नामस्मरण ही तुमची मुदत ठेव म्हणजे फिक्स डिपॉझिट आहे. त्यावर तुम्हाला कृपेची चक्रवाढ व्याज मिळते, जे तुम्हाला सर्वात कठीण काळात मदत करते. ही सर्वोत्तम गुंतवणूक रोज करत राहा, तुमचे भविष्य नेहमी सुरक्षित राहील. अध्यात्माचा प्रवास म्हणजे केवळ आनंद मिळवणे नाही, तर चिंता करण्याची सवय सोडणे आहे. ही सवय आपल्याला जन्मापासून लागलेली असते. स्वामी हे एक असे दैवी शिक्षक आहेत जे तुम्हाला हळूहळू आणि प्रेमाने ही सवय सोडायला शिकवतात. त्यांच्या मार्गदर्शनाने तुम्ही चिंतामुक्त जीवन जगू शकता. हीच खरी मुक्ती आहे. ब्रह्मांड हे एका प्रतिध्वनीच्या कक्षाप्रमाणे इको चेंबर आहे. ते केवळ तुमच्या शब्दांना किंवा कर्मांना प्रतिसाद देत नाही, तर तुमच्या आतल्या खोल हेतूंना प्रतिसाद देते. स्वामींसाठी केलेला एक निस्वार्थ आणि शुद्ध हेतू तुमच्या हजारो शब्दांपेक्षा अधिक शक्तिशाली असतो आणि त्याचा प्रतिध्वनी नेहमीच सुंदर आणि मंगलमय असतो. तुमचा हेतूच तुमची खरी प्रार्थना आहे.
जेव्हा तुम्ही गाडी चालवता आणि अचानक ब्रेक लावता किंवा विनाकारण मार्ग बदलता, तेव्हा अनेकदा ते तुम्ही करत नाही, तर तुमचे अदृश्य रक्षक करवून घेतात. स्वामींची कृपा तुम्हाला अशा धोक्यांपासून वाचवत असते ज्यांची तुम्हाला कधी कल्पनाही आलेली नसते. तुमच्या प्रत्येक क्षणी ते तुमच्यासोबत असतात, म्हणून प्रत्येक सुरक्षित क्षणासाठी त्यांचे आभार माना. तुमची इच्छाशक्ती ही एका मोबाईलच्या बॅटरीसारखी आहे, जी दिवसभर वापरल्यावर कमी होते. पण स्वामींची कृपा हे एका अनंत पॉवर ग्रीडसारखी आहे. हुशारी ही स्वतःच्या बॅटरीवर अवलंबून राहण्यात नाही, तर नामस्मरणाने सतत त्या पॉवर ग्रीडशी जोडलेले राहण्यात आहे. त्यामुळे तुमची ऊर्जा कधीच संपणार नाही. जेव्हा तुम्ही एखाद्या गरजूची मदत करता, तेव्हा तुम्ही त्याला मदत करत नाही, तर तुम्ही स्वामींचे काम करत असता. तुम्ही एक असे माध्यम बनता ज्याच्यातून स्वामींची करुणा वाहत असते. आणि जेव्हा तुम्ही त्यांचे काम करता, तेव्हा ते तुमचे काम करतात. तुमच्या सर्व गरजा आणि चिंता ते स्वतः पाहतात. सेवा हाच स्वामींना प्रसन्न करण्याचा सर्वात सोपा मार्ग आहे. हीच खरी दैवी भागीदारी आहे. आयुष्याच्या समुद्रात तुम्ही एकटेच प्रवास करत नाही. तुमच्यासोबत स्वामींची एक अदृश्य जीवनरक्षक नौका म्हणजे लाईफ बोट आहे. जेव्हा तुम्ही संकटांच्या लाटांमध्ये थकून जाता, तेव्हा ती नौका तुम्हाला आधार देते आणि सुरक्षित ठिकाणी घेऊन जाते. तुम्हाला फक्त त्या नौकेवर विश्वास ठेवून शांत राहायचे आहे. बाकी सर्व काही ती नौका आणि तिचे मालक पाहतील. जेव्हा तुम्ही एखादे ध्येय साध्य करता, तेव्हा जग तुमच्या यशाचे कौतुक करते. पण स्वामी तुमच्या यशापेक्षा त्या यशापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही केलेल्या प्रामाणिक प्रयत्नांचे कौतुक करतात. त्यांच्यासाठी निकाल महत्त्वाचा नाही, तर तुमची शुद्ध भावना आणि मेहनत महत्त्वाची आहे. त्यामुळे निकालाची चिंता न करता फक्त प्रयत्न करत राहा. तुमच्या डोळ्यांना जे दिसते तेच अंतिम सत्य नाही, त्याच्या पलीकडे एक दैवी सत्य आहे. भक्ती म्हणजे तुमच्या मर्यादित दृष्टीच्या पलीकडे जाऊन त्या दैवी सत्याला पाहण्याची कला शिकणे. जेव्हा तुम्ही या कलेत पारंगत होता, तेव्हा तुम्हाला प्रत्येक स्थितीत फक्त स्वामींचीच लीला दिसते. हीच खरी प्रज्ञाचक्षू अवस्था आहे. स्वामींना शरण जाणे म्हणजे तुमची जबाबदारी संपणे नाही, तर तुमची चिंता संपणे आहे. तुम्हाला तुमचे कर्तव्य आणि कर्म प्रामाणिकपणे करायचेच आहे, पण त्याच्या निकालाची चिंता करण्याची गरज नाही, कारण निकालाची जबाबदारी तुम्ही विश्वाच्या सर्वात मोठ्या शक्तीवर सोपवलेली असते. कर्म करा आणि चिंतामुक्त राहा. जगातील सर्व नाती ही काहीतरी देण्याघेण्यावर आधारित असतात, पण तुमचे आणि स्वामींचे नाते फक्त प्रेमावर आधारित आहे. तुम्ही त्यांना फक्त तुमची श्रद्धा आणि प्रेम देता आणि बदल्यात ते तुम्हाला त्यांचे संपूर्ण अस्तित्वच देऊन टाकतात. हे असे नाते आहे जिथे तुम्ही थोडे देता आणि सर्व काही मिळवता. या नात्याची कदर करा. तुम्ही तुमचे भविष्य पाहू शकत नाही, पण तुमचा भविष्यकाळ घडवणारा तुमच्याकडे पाहत आहे.
तुम्ही तुमचा मार्ग पाहू शकत नाही, पण तुमचा मार्ग बनवणारा तुमच्या सोबत चालत आहे. तुम्ही तुमची शक्ती पाहू शकत नाही, पण तुमची शक्ती बनून तो तुमच्यातच वास करीत आहे. या एकाच जाणीवेने तुमचे जीवन भयमुक्त होते. या जीवनाच्या शाळेत श्रद्धा हा तुमचा मुख्य विषय आहे. संयम हा तुमचा अभ्यासक्रम आहे. संकटे ही तुमची परीक्षा आहे आणि स्वामी हे तुमचे शिक्षक आणि परीक्षक दोन्ही आहेत. या शाळेत जो प्रामाणिकपणे शिकतो तो केवळ उत्तीर्णच नाही, तर तो स्वतः एक आदर्श बनतो. या शाळेचे विद्यार्थी असणे हेच परमभाग्य आहे. तुमच्या हृदयात जेव्हा स्वामींचा वास असतो तेव्हा ते केवळ एकटे राहत नाहीत. ते आपल्यासोबत शांती, समाधान, धैर्य, प्रेम आणि आनंद या सर्व दैवी परिवाराला घेऊन येतात. त्यामुळे तुमचे हृदय हे एका घराचे घरकुल बनते. या घरात नेहमीच आनंदाचा आणि मांगल्याचा वास असतो. या परिवाराला तुमच्या हृदयात कायमचे वसवा. या धावपळीच्या जगात तुमच्या मनाला अधूनमधून आध्यात्मिक विश्रांतीची गरज असते. एकांतात बसून केलेला नामजपच हाच तो रिचार्ज आहे जो तुमच्या मनाची बॅटरी पुन्हा शंभर टक्के चार्ज करतो आणि तुम्हाला नव्या आव्हानांसाठी तयार करतो. रोज काही क्षण स्वतःला आणि स्वामींना नक्की द्या. हीच खरी सेल्फ केअर आहे. दररोज स्वामींच्या चरणी फक्त दोन गोष्टी अर्पण करा. पहिली कृतज्ञता, त्या सर्व गोष्टींसाठी ज्या त्यांनी तुम्हाला दिल्या. दुसरी शरणागती, त्या सर्व गोष्टींसाठी ज्या तुमच्या नियंत्रणात नाहीत. ही दोन फुले वाहिल्यावर तुम्हाला जगातील सर्वात शांत आणि समाधानी झोप लागेल. हीच खरी स्वामी कृपा आहे. जेव्हा कोणीच तुमची साथ देत नाही तेव्हा स्वामी तुमची साथ देतात. तेच तुमचे खरे सखा आहेत. त्यांची कृपा कधीही तुटत नाही. संकटाच्या काळात त्यांचे नामस्मरण करा. ते तुमचे रक्षण करतील आणि मार्ग दाखवतील. स्वामींवर विश्वास ठेवा, सर्व ठीक होईल. त्यांचे नाम घेतले की अश्रू आनंदात बदलतात. स्वामी हे जीवनाचे खरे आधार आहेत. स्वामी समर्थ प्रत्येक भक्ताला आपलं मूल मानतात. ते प्रेमाने शिक्षा करतात आणि कृपेने घडवतात. त्यांच्या स्मरणाने नशीबही बदलतं. भक्ती म्हणजे मागणं नाही, कृतज्ञता आहे. मनात नम्रता ठेवा, कारण त्यांना तीच प्रिय आहे. स्वामी हे भक्ताच्या हृदयातील शांत शक्ती आहेत. त्यांचे नाम घेतले की भीती नाहीशी होते. ते नेहमी तुमच्या मागे उभे असतात. स्वामी म्हणजे न थकणारी प्रेरणा. ते मनातील निराशा आशेत बदलतात. तुमच्या प्रार्थनेला ते मौनात उत्तर देतात. स्वामींच्या नामस्मरणाने आत्मा बळकट होते. अडथळे आले तरी विश्वास ढळू देऊ नका. ते भक्ताला कधी एकटं सोडत नाहीत. त्यांची कृपा म्हणजे अमर कवच आहे. स्वामी भक्ताच्या प्रत्येक श्वासात असतात. व्हिडिओ आवडल्यास चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.